panhala तालुक्यातील आपटी इथल्या प्राध्यापक आनंद गिरी यांना फिलिपाईन्स देशातील विद्यापीठाकडून मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली आहे. प्राध्यापक गिरी यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याची दखल घेऊन त्यांना ही पदवी गोवा इथं प्रदान करण्यात आली. panhala तालुक्यातील आपटी इथले प्राध्यापक आनंद गिरी यांनी शिवाजी विद्यापीठ युवा महोत्सवाचं अध्यक्षपद तीन वेळा भूषवलंय. त्यांनी गेली चाळीस वर्ष शाहिरी, लोककला आणि कलावंतांसाठी महाराष्ट्र स्तरावर विशेष कार्य केलंय. रशियन महोत्सवामध्ये महाराष्ट्र लोकधारा विद्यार्थी कलाकारांचे मार्गदर्शक म्हणूनही काम करताना प्राध्यापक गिरी यांनी एकवीस पुस्तकं लिहिली आहेत. तसंच गेल्या अनेक वर्षांपासून सुरभी समूहाच्या माध्यमातून सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या प्राध्यापक गिरी यांना फिलिपाईन्स देशाच्या विद्यापीठाकडून मानद डॉक्टरेट पदवी देण्यात आली आहे. डी जे राठोड फाउंडेशन आणि डी I D Gargis फाउंडेशनतर्फे पणजी इथं हा सोहळा संपन्न झाला. यावेळी सोलापूर विद्यापीठाचे सहसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे, पोलीस उपाधीक्षक सदानंद सदाशिव, अमिता सलत्री, गुंडुपंत सुतार, लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील, सुरेश राठोड, सुशील अग्रवाल, मॅडी तामगावकर, सुरभीचे अध्यक्ष विश्वासराव पाटील, संदीप गिरी, मनोज शिंदे, डॉक्टर बी एन खरात, वैशाली झांजगे, युवराज मिरजकर उपस्थित होते.